दाऊदवरील विष प्रयोगाचे वृत्त अफवा. गेल्या आठवड्यात दाऊद तपासणीसाठी रुग्णालयात. Powered by डब्बर्स. यापूर्वीही अनेक वेळा दाऊदच्या मृत्यूबाबतच्या खोट्या बातम्या पेरण्यात आल्या होता. पाकिस्तानातील समाज माध्यमांवरील वाहिन्यांनी दाऊद इब्राहिम रुग्णालयात दाखल झाल्याची माहिती दिल्यामुळे दिवसभर याविषयी चर्चे सुरू होती. पाकिस्तानात दाऊद इब्राहिमवर विष प्रयोग करण्यात आला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती त्यात देण्यात आल्यामुळे खळबळ उडाली. त्यामुळे भारतातील विविध यंत्रणा या प्रकरणाची पडताळणी करण्यात व्यस्त होते. मुंबई पोलिसांच्या विशेष शाखेसह गुन्हे शाखेनेही दाऊदवरील विष प्रयोग व रुग्णालयात दाखल केल्याच्या वृत्ताची पडताळणी केली. त्यात दाऊद टोळीशी संबंधित तसेच दाऊद कुटुंबियांच्या संपर्कात असलेल्या व्यक्तीकडून माहिती घेण्यात आली. त्यानंतर दाऊदवरील विष प्रयोगाचे वृत्त चुकीचे असल्याचे अधिकाऱ्याने सांगितले. प्रकृती ठीक नसल्यामुळे दाऊद वैद्यकीय तपासणीसाठी गेल्या आठवड्यात पाकिस्तानातील एका रुग्णालयात गेला होता, पण सध्या तो पाकिस्तानातील घरी असल्याचे अधिकाऱ्याने सांगितले. यापूर्वीही अनेक वेळा दाऊद इब्राहिमच्या मृत्यूबाबतच्या खोट्या बातम्या पसरवण्यात आल्या आहेत. 2 वर्षांपूर्वीही दाऊदला करोना झाला असून त्यात त्याचा मृत्यू झाल्याची अफवा पसरली होती. दाऊदच्या मृत्यूबाबतही अनेक वेळा अशा अफवा पसरल्या होत्या. दाऊदच्या हालचालीवर भारतीय यंत्रणा नियमित लक्ष ठेवून असतात. वयस्कर झालेला दाऊद मधुमेहासह इतर आजारांनी त्रस्त आहे. त्यामुळे नियमित तपासणीसाठी त्याला रुग्णालयात जावे लागत असल्याचेही सूत्रांनी सांगितले. दाऊदचे पाकिस्तानातील राहण्याचे ठिकाणही बदलण्यात आल्याची माहिती सुरक्षा यंत्रणांना मिळाली होती. दाऊद इब्राहिमच्या पुतण्या आणि हसीना पारकरचा मुलगा अली शाह याने राष्ट्रीय तपास संस्थेला NIA चौकशीत दाऊदच्या नवीन घराबाबतची माहिती दिली होती. दाऊद सध्या कराचीत अब्दुल्ला गाजीबाबा दर्ग्याच्या मागच्या बाजूला असलेल्या रहीम फाकी परिसरातील संरक्षण खात्याच्या ताब्यातील जागेत राहत आहे. एवढी वर्ष दाऊद D13, block 4, Karachi development authority, scheme 5, Clifton, Karachi येथे राहत होता, पण सुरक्षेच्या दृष्टीने पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांनी त्याचे घर बदलल्याचे बोलले जात आहे.